नमस्कार मंडळी, जय शिवराय. आज 6 जून आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन आणि त्यानिमित्ताने राजांना त्रिवार मानाचा मुजरा करते आणि त्यांच्यासाठी सुंदर असं एक गीत आपल्यासमोर सादर करते. गीत संपूर्ण ऐका. गीत आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर आठवणीने करा. चला तर मग ऐका गीत. गीताचे शीर्षक आहे धनी काढा बुलेट. धनी काढा बुलेट चला जाऊया थेट, धनी काढा बुलेट चला जाऊया थेट, रायगडाची शोभा बघाया, रायगडाची शोभा बघाया, शिवरायाचं आपल्या राजाचं दर्शन जोडीन घ्याया, शिवरायाचं राजाचं दर्शन जोडीन घ्याया. 350 वर्षापूर्वी आज झाले सिंहासनाधीश राज, सुवर्णाचं अनोख ते तख्त, हिरा मोत्याचा शोभतो साज. पहा जगभर, पहा जगभर कीर्ती राजाची गाजतीया, शिवरायाचं आपल्या राजाचं दर्शन जोडीन घ्याया. धनी काढा बुलेट चला जाऊया थेट, धनी काढा बुलेट चला जाऊया थेट, रायगडाची शोभा बघाया, रायगडाची शोभा बघाया, शिवरायाचं आपल्या राजाचं दर्शन जोडीन घ्याया. राजा पुढं झुकवून माथा, आठवू त्यांची ती शौर्य गाथा, डोळे भरून पाहूया दोघ, रायगडाचा तो परमात्मा. रयतेवर धरली, रयतेवर धरली सदा न्यायाची त्यानी छाया, शिवरायाचं राजाचं दर्शन जोडीन घ्याया. धनी काढा बुलेट चला जाऊया थेट, धनी काढा बुलेट चला जाऊया थेट, रायगडाची शोभा बघाया, रायगडाची शोभा बघाया, शिवरायाचं राजाचं दर्शन जोडीन घ्याया. मर्द मराठा देखणा वीर, पुष्प उधळूया त्यांच्यावर, अंतरात साठवून ठेवू त्यांचे थोर उच्च ते विचार, घेऊ आशीर्वाद, घेऊ आशीर्वाद परशून राजाच्या पाया, शिवरायाचं राजाचं दर्शन जोडीन घ्याया. धनी काढा बुलेट चला जाऊया थेट, धनी काढा बुलेट चला जाऊया थेट, रायगडाची शोभा बघाया, रायगडाची शोभा बघाया, शिवरायाचं राजाचं दर्शन जोडीन घ्याया, शिवरायाचं राजाचं दर्शन जोडीन घ्याया, दर्शन जोडीन घ्याया. धन्यवाद.